व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, nasik सिन्नरच्या आपल्या एका शेतकरी बांधवाला, परिवाराच्या सदस्याला आपल्याला मदत करायची आहे. त्याच्या घरावर आपल्याला छप्पर लावून द्यायचं आहे. घरामध्ये दोन लेकरं आहे, कळकळीचं आवाहन आहे. हा आपला शेतकरी बांधव आहे आणि उत्पन्नाचं आपल्या या बांधवाचं दुसरं काही सोड नाही. आपल्यातर्फे आपण जी काही मदत याला करू शकतो ती करूया. आम्हीही करत आहोत, मीही करा. कळकळीचं आवाहन आहे. सरकारी निधी, सन्मान निधी पाठवण्यासाठी जीपे फोनपे नंबर आम्ही तुम्हाला दिलेला आहे. आपल्याला आपल्या परिवारातील प्रत्येक सदस्यासाठी काही ना काहीतरी करायचं आहे, याची सुरुवात आपण इथून करत आहोत. पुढच्या महिन्यामध्ये आपण शिष्यवृत्ती योजना जाहीर करत आहोत आपल्या परिवाराच्या सदस्यांच्या पाल्यासाठी. या सगळ्या उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. कळकळीचं आवाहन आहे, पुढे या. हिंदूंनी हिंदूंसाठी पुढे येण्याची हीच आजची काळाची गरज झालेली आहे. तेव्हा दिल्या दिलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर सहकार्य निधी, सन्मान निधी अवश्य पाठवा. यामध्ये अजिबात काटकसर करू नका मित्रांनो. देण्यातच सामर्थ्य असतं, शक्ती असते, समाधान असतं. चला आता मुख्य मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. तर घडलंय काय? नेहमीप्रमाणे modi द्वेषाने पछाडलेले, भाजप द्वेषाने पछाडलेले भोंगा राऊत बरळलेली आहे. आता आधी हे जाणून घेऊया की हा माणूस नेमका काय बरळलाय. ऐका, या ह्यांचं तोंड आम्ही अजिबात तुम्हाला दाखवणार नाहीये, काळजी करू नका. अनेकांचं म्हणणं असं आहे की या माणसाचं थोबाड आम्हाला दाखवत जाऊ नका, ही यांची खरं तर लायकी आहे. काळजी करू नका, आम्ही यांचं थोबाड दाखवून तुमचा दिवस खराब करणार नाही. त्यामुळे आता वाचून दाखवतो हा माणूस काय बरळलाय. युद्धविराम, माघार, शस्त्रसंधी हाच विजय मानून एक पक्ष एका देशामध्ये विजय सोहळा साजरा करत असेल तर या लोकांनी अमेरिकेचा झेंडा हातात घेऊन डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे. लक्षात ठेव, डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे. गावागावात डोनाल्ड जत्रा भरवावी आणि त्यांनी सांगावं की आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे. eknath shinde यांनी देखील डोनाल्ड यात्रा काढावी आणि आता टेंभी नाक्यावर डोनाल्ड ट्रम्प यांचा पुतळा बसवावा आणि वरती अमेरिकेचा झेंडा लावावा. कोण बोलतोय? हा पत्राचा घोटाळ्यातला गुन्हेगार अक्कल पाजळतोय.
हा मूर्ख म्हणतोय, या मूर्खाचा मालक म्हणतोय, किती इंच जागा घेतली भारतानं पीओकेची. अरे बावळटांनी, एक गोष्ट लक्षात घ्या, पहलगाम घटना घडल्यानंतर पीओके ताब्यात घ्यायचं म्हणून ही कारवाई झाली होती का? हे कोणी लक्षातच घ्यायला तयार नाहीयेत बावळट लोकांचे. हे नाही, यांचे समर्थक नाहीत, कोणीच नाही. अहो, किती घेतली पीओके? आणि इंदिरा असती तर ह्याव, आणि इंदिरा असती तर त्याव, आणि ह्यांच्यात दम नाही. अरे तुमच्यात दम आहे का? तुमच्यात दम आहे का? इतकी गंभीर परिस्थिती सीमेवर सुरू असताना चोवीस दिवस तुमचा मालक मजा मारत होता ना लंडनमध्ये. एक साधं ट्विट करता आलं नाही का, फेसबुक लाईव्ह करता आलं नाही की भारतीय लष्कराचं, भारतीय सैन्याचं मनोबल वाढवता आलं नाही या लोकांना. खच्चीकरण करायला सगळे कुठे येतात? ही यांची ओरिजिनॅलिटी आहे. हे म्हणतात की भारतीय जनता पक्ष सोहळा साजरा करतो युद्धबंदीचा. युद्धबंदीचा सोहळा साजरा केला जात नाहीये आणि भारतीय जनता पक्ष करतोय की नाही हा आमचा प्रश्नच नाहीये. पण देशवासीय जे देशभक्त आहेत, जे तुमच्या माझ्यासारखे सर्वसामान्य आहेत ना, ते समाधानी आहे. त्याचं कारण असं आहे, भारताने जी कारवाई केलेली आहे त्या कारवाईचं जगभरात कौतुक झालंय. आता हेच दीड दमडीचे लोक म्हणतात की जत्रा भरवा, यात्रा काढा, हे करा ते करा. आम्ही करू ना, आम्हाला वाटलं तर आम्ही ते पण करू. अक्कल शिकवणारे तुम्ही कोण? हे म्हणतात की टेंभी नाक्यावर एक जत्रा भरवा, डोनाल्ड ट्रम्पचा पुतळा उभारा आणि तिथे अमेरिकेचा झेंडा लावा. आणि हे हे सगळं करण्यापेक्षा आहे ना, या भांडूपच्या देवानंदने अम्मीजान नावाचा जो बंगला बांधलाय ना उद्धव ठाकरेंनी, उस्मान ठाकरेंनी, त्या बंगल्याच्या बाहेर दिशा सलियानचा आणि सुशांत सिंग राजपूतचा एक पुतळा बनवावा. तशी कल्पना. येता जाता रोज सकाळी आदित्य ठाकरेला हे दोन चेहरे दिसले पाहिजे, तशी कल्पना आवडली का? कमेंटमध्ये जय श्रीराम यायला विसरू नका. हे म्हणतात यात्रा भरवा, जत्रा भरवा, एक यात्रा एक जत्रा तर मातोश्री बाहेरच बदी पाहिजे. सगळ्यांनी दिशा आणि सुशांतचे मुखवटे जे मिळतात, मुखवटे असतात ना अनेक ठिकाणी मिळतात बघा, तसे मुखवटे घालावे हजारोच्या संख्येने, मग जत्रेत सामील व्हावं ते करू द्या यांना. हे दुसऱ्यांना अक्कल शिकवतात, यांचे पाय किती चिखलात उतरलेत याकडे यांचं लक्ष नाही आहे. असणार तरी कसं? फक्त टीकाच करायची, फक्त भाजपचा द्वेष करायचा आहे, मोदींचा द्वेष करायचा आहे, eknath shinde यांचा द्वेष करायचा आहे. पण eknath shinde ज्या पद्धतीनं समोर येऊन लोकांची मदत करतात, या भांडूपच्या देवानंदने किती जणांची मदत केली हो आतापर्यंत? ज्या पोरीला हा स्वतःची मानस कन्या म्हणत होता तिलाच किती घाण घाण शिव्या दिलेल्या आहेत या माणसाने.
हा माणूस स्वतःच्या मानसकन्येला जर इतक्या असभ्य, अश्लाघ्य, अश्लील भाषेमध्ये शिव्या देऊ शकतो तर विचार करा सर्वसामान्यांच्या बाबतीमध्ये या थर्ड क्लास माणसाचे विचार किती घाण असू शकतात. तोंड उघडलं की गट्टे एक गटार रूपी झाकण आहे यांचं तोंड, म्हणजे दुर्गंधीचं पसरवणे हे यांचं आद्य कर्तव्य आहे. आपल्याकडच्या मीडियाला सुद्धा यांचा गू खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही. म्हणूनच आपल्याकडचा मीडिया पिसाळलेल्या आणि बुभुक्षित डुकराप्रमाणे यांच्या दरवाजावर उपस्थित असतो. माफ करा मित्रांनो, मात्र आजच्या आपल्या मेन स्ट्रीम मीडियाची हीच हालत झालेली आहे. जेव्हा केव्हा या मेन स्ट्रीम मीडियामध्ये Sanjay Raut live असं कव्हरेज केलं जातं, यांच्या सोशल मीडिया हँडलवर ते टाकलं जातं, तेव्हा त्यातल्या कमेंट वाच, लोकांच्या भावना लक्षात घ्या. लोक म्हणतात अरे कशाला दाखवत, अरे याचं धोवाड, देशातले बाकीचे प्रश्न संपलेला आहे. संजय राऊतांना समर्थन देणारे त्यांचे चाटुकार समर्थक म्हणतात की सौ दाऊद एक राऊत मुतला होता हा तुरुंगात, चड्डी फळाफळा, शौचालयाला बसलेले असताना संडासात घुसून मारलंय लोकांनी, तिथल्या इतर कैद्यांनी. म्हणे सौ दाऊद आणि एक राऊत म्हणे फाटून हातात आली ना, रडला ना, लिहिलं ना पुस्तक तुरुंगवारीवर स्वतःच्या. किती म्हणजे बेशरमपणा आहे बघा माणसाचा. एखादा माणूस आपल्या आयुष्यातले सोनेरी क्षण, सुखाचे क्षण, स्ट्रगलचे, संघर्षाचे क्षण, विजयाचे क्षण किंवा काहीतरी अचीव्ह केलेलं आहे याचे क्षण नोट करून ठेवत असतो आणि ते आत्मचरित्रामध्ये आपण सांगत असतो. यांनी काय सांगितलं, हगायला बसलो होतो तिथं कैद्यांनी येऊन मारलं. ज्या गोष्टीची लाज वाटली पाहिजे त्याचा हे विजयोत्सव साजरा करताय. मग आता जत्रा कुणी भरवायची सांगा बरं? यांनी भरवली पाहिजे ना जत्रा. जत्रा यांनी भरवली पाहिजे, पण हे भरवतील जात नाही, कारण हे बेशरम आहेत, हे नालायक आहेत. अनेक जण आजही असं म्हणत आहेत, जे थंबनेलवर तुम्ही पोस्टर बघितलं या माणसाचं ते करेक्ट आहे. एखाद्या मिसाईटवर या माणसाला बांधायला पाहिजे होतं आणि पाकिस्तानामध्ये ढकलून द्यायला पाहिजे होतं. किरकिरी मिटली असती अनेकांची. अवस्था अशी आहे मित्रांनो, हा माणूस टीव्हीवर दिसला की अनेक जण चॅनल बदलतात. आमच्या कमेंट सेक्शनमध्ये अनेकांनी हे आम्हाला सांगितलेलं आहे आणि म्हणूनच आम्ही ठरवलेलं आहे याचं थोबाडच दाखवायचं नाही जनतेला. मात्र हे जी भंपकगिरी करतात, हे जी भंकसगिरी करतात, त्या भंकसगिरीवर, त्या भप्पकगिरीवर बोलणं खूप गरजेचं आहे. कारण या चाटूक, या, अ, चमडी चोरांचे, या घोटाळेबाजांचे समर्थक अजूनही अनेक जण आहेत. त्या समर्थकांनी उच्छाद मांडलेला आहे सोशल मीडियावर. आता अर्थात सोशल मीडियावर यांचे जे समर्थक आहेत त्यापैकी अनेक जण फेक आहेत, फेक अकाउंट्स आहेत. तरी सुद्धा ज्या अश्लील पद्धतीने हे लोक बोलतात इतरांना, त्याला उत्तर देणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर यांचा उद्दामपणा, यांचा माजोडेपणा आणखी वाढत जाईल. म्हणूनच हा प्रिय प्रपंच वेळा. मित्रांनो, हे कितीही जरी नात नालायक असले तरीही आपण आपल्या संस्कारांना एकनिष्ठ राहून आपलं जीवन प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन व्यतीत करूया. हे आपल्याला श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणतात ना, आम्हाला आनंद वाटतो त्यामध्ये. होय, आम्ही आहोत. हा रामखोर आहे, ज्याचं नाव तेजस तुंगार आहे, रामखोर आहे मी, मला नाही वाईट वाटत तर हा रामखोर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. यांना काय बोलायचं बोलू द्या, आपण आपली भक्ती चालू ठेवूया. प्रभू श्रीरामाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर आहे. असंच छत्र आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर प्रभू श्रीरामाचं राहावं हीच त्या हनुमंताकडे कळकळीची प्रार्थना. ज्याप्रमाणे आपल्या डोक्यावर हनुमंताचं प्रभू श्रीरामांचं छत्र आहे, त्याचप्रमाणे दोन लहान लेकरांच्या डोक्यावर आपल्याला छत्र ठेवायचं आहे. nasik सिन्नरचा आपला एक शेतकरी बांधव आहे, परिवाराचा सदस्य आहे. वादळी वाऱ्यामध्ये त्याच्या घराचं नुकसान झालेलं आहे, पत्रे उडून गेलेत. मित्रांनो, आपल्याला त्याच्या घरावर फक्त छप्पर लावून द्यायचं, एवढंच काम करायचं. त्याच्यामुळे सहकार्य निधी आणि सन्मान निधीमध्ये कमी पडून देऊ नका, एवढीच कळकळीची विनंती. परिवाराच्या प्रत्येक सदस्यासाठी कुठल्या ना कुठल्या रूपाने आपण काही ना काही निश्चितच करणार आहोत, शंभर टक्के करणार आहोत. मात्र आत्ता सध्या कळकळीची विनंती यासाठी आहे कारण पावसाळा जवळ आलेला आहे, घराला छप्पर नाहीये साहेब, बद बद पाणी पडतंय, कसं ते दोन लेकर कसे राहत असतील त्या घरामध्ये, जरा विचार करा. nasik सिन्नरमध्ये जर कुणी सिमेंटचे पत्रे यांचा व्यवसाय करणारे जर आपले hindu बांधव असतील तर कृपया आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा. आपल्याला लवकरात लवकर त्या आपल्या भावाच्या घरावर छप्पर लावायचं आहे. हिंदूंनी व्यवसाय वाढवावा, हिंदूंनी आपल्या व्यवसायाचे डिटेल्स आम्हाला व्हॉट्सअपवर द्यावेत, त्याची एक यादी आपण जाहीर करू, आपल्या hindu ग्राहकांपर्यंत पोहोचू. थेट ग्राहक, थेट hindu व्यवसाय, आपला पैसा आपल्या खेळायला गेला पाहिजे. आपल्या लेकरांसाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी आपल्याला स्मशानभूमी बनवायची नाही, आपल्याला सुंदर नंदनवन तयार करायचं आहे, हे लक्षात घ्या. मनी ट्रेल तोडा. जी दहशतवादाला रसद मिळते, मदत मिळते, ती मनी ट्रेल तोडण्याचा हा उपाय आहे. म्हणून हिंदूंनी हिंदूंसोबत व्यवहार करावेत, आपला पैसा आपल्यात खेळवावा, एवढीच विनंती. तेव्हा जाता जाता परत एकदा विनंती मित्रांनो, प्रपंच परिवाराचे सदस्य बना, मेंबरशिप घ्या.
सन्मान निधी, सहकार्य निधी पाठवण्यामध्ये काटकसर करू नका. यथाशक्ती यथायोग्य तुम्हाला जे वाटतं ते पाठवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, Vande Mataram, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.